हॅलो.
हॅलो.
हा.
हॅलो.
हा, बोला.
हॅलो, मी छत्रपती संभाजीनगरवरून महेश इंदापूर बोलतो सर.
हा, बोला.
कराळे सरांशी बोलायचं होतं सर.
हा, बोला.
सर, तुम्ही जे मध्ये स्पीच दिलं होतं ना त्या स्पोर्ट्स बद्दल.
स्पोर्ट बद्दल?
हा, ते नाही का सुहास दिवसे क्रीडा आयुक्त होता बघा.
हा.
सुहास दिवसे 5% आरक्षणाचे काम करत नव्हता.
हा हा.
21 करोड 59 लाख रुपयांमध्ये त्यांचा भ्रष्टाचार संभाजीनगरला समोर आला आणि तुम्ही बोललेलं ते सगळं सत्यतेत उतरलं. तर तुम्ही निडरपणे जे बोलले तर ते त्याचं नुकसान महाराष्ट्र गव्हर्नमेंटला भोगावं लागलं.
हा, 1 करोड?
म्हणजे 21 करोड 59 लाख रुपये सर.
21 करोड?
हा, आणि ते पण कोणी घेऊन पळून गेलं माहितीये का? कंट्रॅक्ट दार माणूस पळून, म्हणजे तो कॉन्ट्रॅक्टनी काम करतो ना, लिपिक साधा तो. म्हणजे आता सगळे FIR झाले त्यांच्यावर, त्यांची पोलीस इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, PCR चालू आहे सगळ्यांचंच. अधिकारी पण गेले जेलमध्ये.
अच्छा.
म्हणजे तुमचा व्हिडिओ जर यांनी त्यावेळेला गांभीर्याने घेतला असता तर आज एवढे पैसे वाचले असते सर. आणि ते पैसे कशाचे होते माहिती आहे सर? आपण नाही का स्टेडियम बांधतो, ते ट्रॅक वगैरे बांधतो, सिंथेटिक ट्रॅक, त्याचे पैसे होते सर ते. म्हणजे इतके भ्रष्ट लोक भरलेले या खात्यामध्ये सर.
सिंथेटिक ट्रॅकचे पैसे होते?
हो, सिंथेटिक ट्रॅकचे मी हा, संभाजीनगरचा.
संभाजीनगरच्या? जिल्हा स्टेडियमचे?
हो सर, हो, विभागीय क्रीडा संकुलाचे पैसे होते डायरेक्ट.
अरे बापरे.
लय मोठा विषय आहे सर. आपण काय झालं ते वर वापस पैसे देतात, हे लोकांनी दाबतात प्रकरण. मी पेपरच्या बातम्या.
हो, ते मागं म्या व्हिडिओ मध्ये घेतलं होतं ते.
हो, नाही यार, आता जर बनवलं ना सर, तर आता हे दिसून येईल लोकांना की बाबा कराळे सरांनी ही पहिलंच यांना हे दिलं होतं,
क्लू दिला होता.
सूचना दिली होती की हे असं होणार आहे आणि ते झालं खरं सत्यात.
हो, ते मागं त्यानं पुरायले हे नव्हत्या दिल्या ना, डॉक्युमेंट व्हेरीफाय करून नव्हते दिले ना लवकर.
2.5 लाख रुपये मलाच मागितले होते ना.
हा, पैसे मागत होता.
हा, 2.5 लाख. आता तर झालं ना, यांनी काय केलं, खंडणी न मागता यांनी एक माणूस ठेवला होता सुहास पाटलांनी तिथं कामाला आपल्या स्टेडियमला. तर त्यांनी काय केलं, बँकेत जे वरून पैसे आले ते गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने पाठवले होते ते निधी, तर तो निधी यांनी काय केला, क्रीडा संकुल समितीचा निधी स्वतःच्या खात्यावर वर्ग करून घेतला उपसंचालकाच्या सहीने, म्हणजे सुहास पाटलाच्या सहीने. मग त्या पोरांनी काय केलं, इकडे फ्लॅट घेतले, बंगले घेतले, परदेशात गेला, गर्लफ्रेंडला दोन बंगले गिफ्ट केले इथं हाय प्रोफाईल सोसायटीत, BMW.
अरे अरे, तो वय का त्याची ज्याची न्यूज चालली?
हा, मग तोच तोच म्हणतोय सर मी. <laughs> ते तुम्ही पहिल्यांदा एकदा विषय मांडला होता ना याचा की सुहास पाटील तोच आहे ना त्यात मग.
हा. अरे बापरे, माया ते लक्षातच नाही आलं का तो सुहास पाटील हो आपण मी ज्याच्यावर व्हिडिओ घेतला तो आहे म्हणून.
हा, तेच होतं. नाही नाही, तुमचा दणका बसला.
हो, त्याने ते गर्लफ्रेंडले दोन बंगले वगैरे गिफ्ट केले, त्याची न्यूज वगैरे आली होती टीव्हीवर.
हो, ते तोच आहे, तोच आहे तो सर. आणि गरीब लेकरांचे पैसे खातात, एवढे शासनाचे पैसे खातात, तरी यांचे पोट भरत नाही. देशाचं भारताला ऑलिम्पिकला मेडल न येण्याचं खरं कारण हे आहे.
हो.
महाराष्ट्राच्या मातीत एवढी ताकद असून सुद्धा ह्या लोकांच्या भ्रष्टाचारामुळं खेळाडूंना प्लॅटफॉर्म मिळत नाही.
हो, चांगल्या खेळाडूले वरच जाऊ नाही देत.
आपण लोक मजबूर होऊन गेम सोडतात हो सर.
हो, मजबुरीनं गेम सोडतात, बरोबर आहे.
टॅलेंट आहे तुमच्यासारख्या जे लोक
हा.
त्यांनी विषय लावले, ही फक्त विषय लावले, सेवा झाली.
हा. हो, तुमचा आवाज कटत आहे, आवाज कटत आहे तुमचा.
हा. आज.